पंढरपूरपासून अवघ्या 15 मिनिटाच्या अंतरावर पंढरपूर करकंब रस्त्यावर धोत्रेज ग्रँड प्रायव्हेट लिमिटेड घेऊन आले आहेत पंचतारांकित सुविधांनी युक्त हॉटेल ग्रँड. तसेच पुण्या मुंबईच्या धर्तीवर सर्व सुविधांनी युक्त hotel Shreyas restaurant, veg non veg permit room bar, प्रशिक्षित कुक व होस्टिंग सेवा. हॉटेल ग्रँड मध्ये उपलब्ध आहेत 50 AC rooms, 3500 square फुटाचा सुसज्ज बंक्वेट हॉल, भव्य AC suites, terrace garden, भव्य लॉन आणि चेंजिंग रूम सहित स्विमिंग टँक, प्रशस्त पार्किंगची सुविधा. पंढरपूर नजीक असलेल्या हॉटेल ग्रँड या सुसज्ज आणि पंचतारांकित सुविधांनी युक्त hotel grand, hotel Shreyas restaurant, veg non veg permit room bar, Pandharpur Karkamb road. संपर्क 02186242245.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील PVN म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
पंढरपूर शहरातील सरगम चौक परिसर, सावरकर चौक परिसर, नवी पेठ नगरपालिकेसमोरील रस्ता, भादुले चौक परिसर या ठिकाणी सातत्यानं होणारी वाहतूक कोंडी, वाहनांच्या लागलेल्या लांबच लांब रांगा आणि कर्कश हॉर्नचा आवाज हा मागील अनेक वर्षापासून नित्याचा भाग झालाय. अधूनमधून या ठिकाणी शहर वाहतूक पोलीस आपलं कर्तव्य कडेला उभारून बजावत असल्याचंही दिसून येतं. तर दुसरीकडे शहरातून अवजड वाहनांची वाहतूक देखील मोठ्या प्रमाणात अहोरात्र सुरू असून शहरातील प्रमुख वर्दळीचे रस्ते हे अपघात प्रवण क्षेत्र म्हणून गणले जाऊ लागलेत. शहरातील KBP college चौक ते नवीन कराड नाका या लिंक रोडवरून अहोरात्र अवजड वाहनांची वाहतूक सुरू आहे. पंढरपूर शहरातील कर्मवीर भाऊराव पाटील महाविद्यालय चौक ते नवीन कराड नाका या लिंक रोडच्या दोन्ही बाजूकडे मोठ्या प्रमाणावर नागरी वस्ती, उपनगरी आहेत. अनेक हॉस्पिटल, हॉटेल, मॉल, व्यावसायिक आस्थापना याच रस्त्यावर असल्यानं लिंक रोड हा वर्दळीचा रस्ता समजला जातो. मात्र या रस्त्यावरून होणाऱ्या अवजड वाहतुकीमुळे लिंक रोड परिसरात राहणाऱ्या नागरिकांना दररोज जीव मुठीत धरूनच या रस्त्यावरून ये जा करावी लागते. शहरातून होणारी अवजड वाहनांची वाहतूक कधी बंद होणार असा सवाल मागील अनेक वर्षापासून नागरिक उपस्थित करीत आलेत. मात्र अनेक अपघाताच्या दुर्दैवी घटना घडूनही या परिस्थितीमध्ये फारसा फरक पडला नाहीये. टेंभुर्णीकडून विजापूर अथवा कर्नाटकात जाणारी जड वाहने टेंभुर्णी वेनेगाव फाटा येथून अहिल्या पुलावरून KBP चौकात येतात. तेथून लिंक रोड, नवीन कराड नाका, पंत चौक मार्गे हे वाहने पुढे जातात.
तर दुसरीकडे शहरातील सांगोला चौक परिसरातून अनेक अवजड वाहने शहरात प्रवेश करीत असून हीच वाहने सावरकर चौकातून सरगम चौक मार्गे पुढे अहिल्या पुलावरून टेंभुर्णीकडे मार्गस्थ होतात. मात्र हे सारं घडत असताना शहर वाहतूक शाखेचे कर्मचारी शहरातून होणारी अवजड वाहतूक, वर्दळीच्या प्रमुख रस्त्यावर होणारी वाहतूक कोंडी याकडे गांभीर्यानं न पाहता मोक्याच्या ठिकाणी थांबून दंडात्मक कारवाई करण्यातच समाधान मानत असल्याचं चित्र आहे. मात्र या साऱ्या बाबीमुळे सर्वसामान्य नागरिकांमधून मात्र नाराजी व्यक्त होत असून प्रशासन तर याची दखल घेत नाही, निदान आमदार म्हणून आमदार समाधान आवताडे यांनी तरी दखल घ्यावी अशी अपेक्षा व्यक्त होत आहे.